जरांगे पाटील गॅलॅक्सी हॉस्पिटलमधून निघालेले आहेत कर्नाटक दौऱ्यासाठी. आज एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार. आज जरांगे पाटलांचा कर्नाटक दौरा चालू झालेला आहे. सकाळी अकरा वाजून वीस मिनटं झालेली आहेत. छत्रपती संगा संभाजीनगर येथून त्यांचे प्रस्थान होत आहे. नंतर ते बीड जिल्ह्यामध्ये भेटी घेतील. त्यापुढं धाराशिव, धाराशिवनंतर सोलापूर, सोलापूरनंतर मिरज, मिरजनंतर इचलकरंजी मुक्काम, नंतर रुनवाल टॉवर्समध्ये जाणार आहेत. तिथून दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार इचलकरंजीवरून सकाळी दहा वाजता त्यांचे कर्नाटककडे निघणार आहेत. त्याच्यातून नंतर कार्यक्रम नरसी नरसोबाची वाडी, तिथं नरसिंहाचं दर्शन, ते झाल्यानंतर कुरुडवाड, त्याच्यानंतर चिकोडी, हेंबड, भूतारा मानाहट्टी आणि तसेच पुढं बेळगाव. बेळगावला त्यांची जाहीर सभा आहे सायंकाळी पाच वाजता. तर असा हा दोन दिवसाचा दौरा आहे. त्यासाठी जरांगे पाटील संभाजीनगर येथील गॅलक्सी हॉस्पिटलमधून दौऱ्यासाठी प्रस्थान करत आहेत. असेच पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. छत्रपती संभाजीनगर येथून आज दिनांक एकोणतीस दोन हजार चोवीस सकाळचे साडे अकरा वाजले आहेत. जरांगे पाटील कर्नाटक दौऱ्यासाठी संभाजीनगरहून गॅलक्सी हॉस्पिटलमधून बाहेर येत आहेत. त्यांचा दौरा बीड, धाराशिव, सोलापूर, मिरज, इचलकरंजीला मुक्काम होणार. तिथून पुढं दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार इचलकरंजीहून प्रस्थान होणार सकाळी दहा वाजता. नरसोबाची वाडी तिथं दर्शन घेणार नरसोबाचं. त्यानंतर कुरुंदवाड, चिकोडी, हेंबड आणि भूतारामाना हट्टी, बेळगाव. त्यानंतर जाहीर सभा पाच वाजता बेळगावला.
तर या अगोदरचा जो दौरा केला त्यांनी तो खूपच व्यवस्थित म्हणजे मोठ्या प्रमाणात पब्लिक जमली होती आणि खूप साथ मिळाली त्यांना. तसंच हा दौराही यशस्वी होणार, त्यासाठी हा दौरा चालू होत आहे. तरी सर्व दर्शकांना आमची विनंती आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील जो जरांगे पाटील दौरा काढतील त्यासाठी व इतर जरांगे पाटलाच्या ज्या काही न्यूज आहेत ती आम्ही आमच्या चॅनलमार्फत प्रकाशित करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजकडून संग्राम रेंगे.